nagpur विधिमंडळावर दिव्यांगांचा मोर्चा धडकलेला आहे. निराधार योजनेचा निधी वाढवण्याची मागणी करण्यात आली आहे. विदर्भ विकलांग संघर्ष समितीनं हा मोर्चा काढला आहे. निराधार योजनेचा लाभ हा सहा हजार प्रतिमाह करा अशी सुद्धा मागणी करण्यात आली आहे. लाभासाठी वयाची अट रद्द करण्याची मागणी या दिव्यांग बांधवांनी केलेली आहे.
आमची मागणी आहे दोनशे चौरस फूट जागा भेटल्या पाहिजे आम्हाला. महिना सहा हजार सहा हजार पेन्शन दिव्यांगांना भेटल्या पाहिजे. आम्हाला पैंतालीस वर्षाची अट रद्द पाहि- झाली पाहिजे. वित्त महामंडळाने ज्या अट ठेवली आहे जमीनची आणि सरकारी कर्मचारीची, ते अट रद्द करण्यात आली.
अजून काही अ, नेते आहे, काय मागण्या आहे आपल्या? आपण इथे इथे रोखण्यात ए- ए- एक रोखण्यात आलेलं आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
या ठिकाणी रोखण्याचा आमचा कदापिही उद्देश नव्हता. आम्ही आलो होतो विधिमंडळावर अधिवेशन अ, याच्यावरती आम्ही मोर्चा घेऊन आम्हाला विधिमंडळामध्ये जायचं होतं.
काय मागण्या आहे आपल्या नेमक्या?
मागण्या एकूण आमच्या नऊ आहे. त्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेचा जो लाभ आहे, प्रत्येक लाभार्थीला कमीत कमी सहा हजार रुपये मिळायला पाहिजे. जसं त्यांनी अ, लाडक्या बहिणीला जो जो मानधन दिलं ज पंधराशे रुपये आणि वाढीव आता एकवीसशेची घोषणा केलेली आहे, तर तसंच अपंगाच्या ज- याला जे सध्या पंधराशे रुपये देत आहे ते त्याची सहा हजार रुपये करण्यात.